सगळ्यांना शुभ सकाळ. आता आपण आहोत फोंड्यात आणि आज कडकडीत ऊन आहे. काल व्लॉग नाही करता आला कारण काल भरपूर पाऊस होता आणि बऱ्यापैकी काम आवरायचं होतं. आता मी चाललो आहे आपल्या आपल्याकडे जे कामाला ताया येतात त्यांना आणायला. त्या फोंड्यातनं दोन किलोमीटर आतमध्ये राहतात. सो तिथून त्यांना घेतो, मग आचिर्ण्यात जातो, संध्याकाळी परत त्यांना सोडतो आणि मग घरी जातो. चला कामाची निर्गत लावूया आणि मग आजच्या दिवसाला सुरुवात करूया. तर मंडळी शेतात पोचलोय आणि ही संपूर्ण साईड आणि त्यानंतर ही साईड लावून झाले. तिथे आता तो ओमसाईचा तरवा आहे, बाकी हा संपूर्ण सुपर वाडा कोलम होता. तर ओमसाईच्या ह्याच्यात आपले ते पाच कोपरे होऊन जातील. पण रोज आलो की एक नवीन तास असतो पाण्याचा. काल एवढं पाणी होतं की बांधून बांधून वैतागलो. पाणी आहे, हे हे पाणी हे हो का, आमच्या पप्पांनी कोयता कुठे ठेवलाय, साबास. आता हे पाणी असं तिकडे घेतो आणि म्हणजे तरव्याच्या कोपऱ्यात जाईल. या फोटोचा लागत. ओके ओके, तर आता पाटाचं पाणी आपण सरळ घेतलंय, त्या कोपऱ्यातनं त्या कोपऱ्यात जाईल भरून आणि मग तिकडनं तरव्याच्या कोपऱ्यात जाईल. तर पाण्याची व्यवस्था करून देतो बायकांना आणि न्याहारी घेऊन येतो.
तर मी थोडं पाणी ह्या साईडला घेतलं लावणीत, कारण अगदीच पाणी सुकल्यासारखं दिसत होतं आणि आज ऊन आहे. सो एकदमच सुकलं तर जमिनीला तडे जातात, म्हणून पाणी सोडलं आहे. आणि आपल्याला लावणीसाठी आज पाणी हवं आहे, तर मेन पाणी इथून घेतलं आहे. तर हे शंभर टक्के वॉटरप्रूफ करायचं असेल, म्हणजे संपूर्ण पाणी तुम्हाला एकाच साईडला घ्यायचं असेल तर काय करायचं, एक प्लॅस्टिकचा एवढ्या मापाचा कापड घ्यायचा, तो ठेवायचा आणि दगडं ठेवायची त्याच्यावर, का पाणीला फूग लागते आणि शंभर टक्के वॉटरप्रूफ होऊन सगळं पाणी एकाच दिशेला जातं. पण मला आता काय तेवढी गरज वाटत नाही, जर लागलंच तर मग खोळ आणून खोळ लावेन आणि सगळं पाणी एका साईडला फिरवेन. जरा वरती जाऊन येतो, बघतो अजून कोणी बांधलंय का, म्हणजे मोठं पाणी होतं आणि आपल्याकडे एवढंच येतंय असं काय आहे का बघतो. आणि आमची माणसं तरव्याच्या कोपऱ्यात पाणी गेलं नाही, तर त्यांना म्हटलं सुका सुका तरवा काढण्यापेक्षा तोपर्यंत मेरेला जे रान आहे ते रान काढून घ्या, म्हणजे आई पप्पांचं तेवढं काम हलकं होईल. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. आज आपल्या भात लावणीचा फायनल डे आहे असं माझं तरी मत आहे. आणि गेले तीन दिवस आपण इथे येऊन भात लावणी करतोय. दोन दोन दिवस पाण्याने खूप ताप दिला. काल पाण्याने अजिबात त्रास नाही दिला, आलो तेव्हा काहीच नव्हता, पण पाऊस आल्यानंतर एवढं आलं की नकोसं झालं, बांधावं लागलं पाणी. आणि पत्याला व्हिडिओ कॉल करायचा होता काल, पण तो राहून गेला. पत्याला बरं नाही, त्याला सलाईन लावलेलं, त्याने मला फोटो पाठवला आहे. सो त्याला व्हिडिओ कॉल करेन करेन आज. आणि माझ्या शाळेतले मित्र येतात जे ठाण्यात राहतात आणि आम्ही खूप वर्षानंतर भेटतोय. त्यांना गाव फिरायचा होता, कोकण फिरायचं होतं. मी म्हटलं मी भरपूर फिरवेन असं नाही माहिती, पण आमच्या इकडचे जवळपासचे एरिया तुम्हाला फिरू शकतो. सो त्या जनशताब्दीला बसलेत, दुपारपर्यंत येतील. मी त्यांना सांगितले तुम्हाला कुठे जायचं आहे, कुठे थांबायचं आहे ते. बाकी माझं इकडनं आवरलं की मी त्यांच्याकडे जाईन आणि मग उद्याचे दोन दिवस ते आपल्या व्हिडिओमध्ये दिसतील आणि मी त्यांना घेऊन फिरेन, काय काय करेन ते सगळं दाखवेन. तर जरा जातो वरती, जसं सांगितलं की तिथे कोणी पाणी बांधलं आहे का, म्हणजे अर्ध कोणी घेतलं आहे का, तर ते पूर्ण घेतो आणि परत पाठी येतो. आणि त्यानंतर न्याहारी आणायला फोंड्यात जाईन. श्वेताने आंबोळी चटणीचा बेत केला आहे आजच्या न्या न्याहारीसाठी, मग आंबोळी चटणी घेऊन येऊया आणि आजच्या कामाची सुरुवात करूया. पाण्याच्या सोर्स जवळ आलोय, पण ह्या आमच्या मामाने पाणी नाही घेतलंय. हे बारीक बारीक लिकेज होऊन जाते तेवढंच, नाहीतर काय करतात ते इथे बांधतात आणि मग इकडनं त्यांना पाणी घेऊन जातात. चला, पाणीच नाही घेतलंय. आता आपल्या तरव्याच्या कोपऱ्यात पाणी कुठपर्यंत पोचलंय ते बघायला लागेल.
वापस पायपीट सुरू. आणि काल का सॉरी परवा ब्लॉग टाकलेला, त्यात वडेपीठाच्या खूप ऑर्डर आल्यात. जसं मी म्हटलेलं की बुधवारी गटारी आहे, सो गटारीच्या आधी तुम्हाला वडेपीठ पाठवायचं आहे. सो मी ते वडेपीठ आज पॅक करेन आणि उद्या कुरिअर करून टाकेन. सो वडेपीठ, काजू आणि घावणेपीठ ह्याच्या ऑर्डर भरपूर आहेत आणि सगळ्यात जास्त ऑर्डर आहेत त्या भाजलेल्या काजूच्या आणि वडेपीठाच्या. घावणेपीठ पण सरस आहे आणि घावणेपीठ सगळ्यांना आवडतं आहे. आपलं घावणेपीठ कॅनडाला चाललं आहे. सहा किलो घावणेपीठाची ऑर्डर आहे. सहा किलो घावणेपीठ घेऊन ते कॅनडाला जाणार आहेत. त्यांना म्हटलं बघा जमलं तर एखादा व्हिडिओ व्हिडिओ पाठवा जरा. ते बोललेत पाठवतो. काय या टाईम आहे यायचा.
तरी आज लवकर आलो आम्ही.
घेतलं पाणी, घेतलं पाणी. हाय हाय. काय बोलले डॉक्टर?
काय नाही, ड्रेसिंग केला.
हां हां.
खड्डा आहे जास्त, खोल आहे.
अशी काय डोक्या किती खाजवतं
लाईट लावा ना जरा.
काय ब्रेड. तर श्वेताने इथे हिची डाळ केला ना, ही कोशिंबीर आहे.
हम्म. कोशिंबीर नाही.
हे काय आहे?
हा, पनीर आहे.
ओके, ब्रेड आहे. आंबोळ्या कुठे आहेत?
ठीक आहे, डब्यात ठेवलं.
झालं ना?
हम्म.
चला आता न्याहारी घेते आणि निघते. आणि माझ्यासाठी ती इथे काय करते,
उठप्पा.
उत्थप्पा करते. डेंजर आहेस तू,
हम्म.
डेंजर आहेस तू. आवाज काढला जाको, नीट काढ, नीट काढ.
हम्म. एकदम सेम.
तर मंडळी माझ्यासाठी बायलेन खास हे उत्तप्पा काढला ना आणि बाकीच्यांसाठी आंबोळी चटणी. हा पटकन आता खात आहे आणि शेतात जाते. आज काय हो करून सपवणी करूचीच आमाका. Thank you बायको. चला न्याहारी करू घ्या.
आणि सगळं तिकडे गेले.
आज पण यांचा उपवास आहे का? आज पण उपवास आहे
आज शुक्रवार आहे, आज कसं उपास असेल?
नाही? काय काय जण शुक्रवार देवीचा असतो ना, देवीचा पण उपवास करणार आहेत. मामी येईल आमच्या. चला न्याहारी करून झाली काय माका माझ्या कामात लागत होय. तिकडनं सुरुवात करतोय. हा आई तुमचा उपवास आहे?
अहो देव काय सांगता, खाऊन निराधार उपवास करू नका, खाऊन पिऊन उपवास करा, आंघोळ करा आणि उपवास करा.
काय? अच्छा, खावा पिवा मग आंघोळ करा आणि मग उपास करा.
उपवास करावी आहे.
वा,
देव काय अगदी उपाशी राहून उपवास करा सांगित नाही, आणि आम्ही अगदी उपाशी राहू.
ह्यो देव काय गोंसरीत गावलेलो
हो हो हो. अगो पण आम्ही उपवास केला म्हणजे काय अगदी आम्ही निराधार उपाशी राहतो
नाही, काय नु मायनू खाता हो खिचडी बिचडी.
मग? अहो खिचडी खाल्ली तरी मग खातोच ना.
हो ना,
हा मग
हा दाखवतोय, येते थोड्या वेळात. ओके.
आपे काय करतात त्यातले आपे कर म्हणता घरा घरी या मग करते आपे. आपे पाठी
हो नका भिजू.
अगं दोन कुठे दिला मला एक पण एक नंबर छान करते.
आई बरी आहे? खाली तुम्ही बरी आहे मामी? बघा हा, वाईट बरा केल्या ना माझ्या बायकोन, सांभाळून घ्या.
कशाला छान करते दोघी पण आंघोळ्या भारी करतात.
नकुशा बरी जा, तिका काय आला? काय आलंय नको तुला?
नको, मी आता मी चपाती खाऊन आलो तशी.
हा, तर सगळ्यांची न्याहारी चालू आहे आतमध्ये. मी आता पॉवर टिलर घेतो, इथून सरळ तिकडे ते मामा दिसत आहेत तिथे जातो आणि जेवढं रान आहे ना तेवढं सुकं सुकं दुडून घेतो. आणि त्यानंतर तिथे खालचा बांध बांधायचा आहे, जे मामा बांधतात सेम तसंच त्या साईडला आमच्या कॉर्नरला बांधायला लागेल. आणि तिकडनं मग हे सगळं चिखल करत यायचं. पप्पांनी पाणी या दिशेने वरून आणलंय, ह्या दिशेचं पाणी आता बंद केलंय, तरव्यात पाणी झालेलं आहे, आता एवढंसं तरवा काढायचं राहिलंय. मग हे पाची कोपरे लावून झाले की आपलं आजचं समाप्त. आणि माझ्या मामाने इथे नवीन घर बांधलंय त्या साईडला, झाडाच्या त्या साईडला. ते आमचे सख्खे चुलत मामा, ह्यांचे सख्खे चुलत भाव. हे ते या झाडांकडे एक मोठं घर होतं, ते मामा हे मामा त्यांचे वडील ह्यांचे वडील सगळे एक एक सख्खे भाव, तर त्या ह्या घरात राहायचे. ते जुनं घर पडलं, मग सगळ्यांनी आपापली हिस्सेवारी घेतली, जागा वाटून घेतली आणि आपापली घरं बांधली. तिथे ते सिमेंटचं घर दिसतंय, ते ते एक मामा, हे नवीन मा घर बांधले ते एक मामा आणि हे आमचे मामा, या तिघांचे वडील सख्खे भाव होते. तर मित्रांनो हे दोन्ही कोपरे मी आता दुडून घेतलेत, पाणी पायपाने सोडलंय, तर वरतून पाणी आणलंय पप्पांनी, ते बघूया आता कसं घ्यायचं. तर पप्पांनी तिथून वरून पाणी आणलेलं, पण हे ह्या साईडला वगैरे असं पसरत होतं, सो पाण्याला एक चांगली वाट दिली. तर हे पाणी खालच्या मामाच्या कोपऱ्यात मग आपल्या कोपऱ्यात जाईल आणि आपल्याला चिखल करायला मिळेल. एवढं पाणी जरी चालू राहिलं ना तरी चिखल होतो, पण जरा वेळ जातो. अजून थोडं मोठं पाणी हवं होतं.
मरो गावला तापला म्हणायचा. तर विहिरीच्या मोटरीचा पाईप अर्ध्याचा आहे, तो पण पाटातच सोडलाय. वरून पप्पांनी आणलंय पाणी, पण ते खूप स्लो आहे. तर दोन्ही पाणी मिळून असं पाट काढून वाप्यात पाणी घेतोय. हे आत्तासं एवढंच झालंय, हे अजून एवढं बाकी आहे. या एवढं पाणी झाल्याशिवाय चिखल होणार नाही. हे बघा, एवढं पाणी सगळीकडे व्हायला पाहिजे तर चिखल होईल. सो आता आधी अर्ध्या कोपऱ्याला लावतो, मग पाट पुढे नेतो, मग त्या अर्ध्याला लावतो. मग इकडचा चिखल होईपर्यंत इथे अर्धा कोपरा भरून ठेवलाय, मग त्या अर्ध्याला पाणी लागेल. मग पुढचे दोन आणि एक बघूया. वाय झिओ येऊ काय होतो, नको त्यावेळी हजेरी लावतो, वय तेव्हा येणार नाही. चल लागला. पावसाच्या दिवसात पुन्हा एकदा पाण्यासाठी पायपीट. आणि मी जे सांगतो नवीन घर माझ्या मामाने बांधलंय ते हे घर आहे, ज्याची आपण थोड्या वेळात होम टूर करणार आहोत. आणि घर खूप मोठं आहे, लांबून जरी तुम्हाला छोटं वाटत असलं तरी. आणि हे सगळे बेट पण आमच्या मामांचेच आहेत. ही शेती दरड्यांची आहे, ही तीन चार दिवस झाले लावून. आणि इथे पाय घसरतो, तुम्ही कधी येणार नाही पण आपलं चांगलं आहे. पण या गावातले बघत असतील ते व्हिडिओ. काय गेले डॅडी? पाऊस इलो तर सागाचा पान आणलंय, असा कपार धरायचा, काय तेवढा भिजाक नाही होत. पान बघ केवढा. झाडं लावली नाहीत काजीची, माझ्या काजींकडे जाऊकच नाही गावला. हो हे ना आवरला का एकदा काजूच्या बागेत साफसफाई करायला जायला हवं. ही यंदाची आहेत वाटतं, बारकी आहेत. हा अरे देवा, हा, क्या करे इस पाणी का. I I पाऊस नाही लागला म्हणून परत. तर आता दुसऱ्या बाजूला आलोय, जिथे ते मामा पाणी उघड उघडण्याचे चान्सेस आहेत त्या साईडला. आणि हे पाटाच्या बाजूनेच चालतोय. बघूया आता. हे मामानं आमच्या उघडल्या नाही काय. आणि ही सगळी शेती ऊसाची हैल्याच मामांची आहे. भारी ना, बांधून ठेवले नाही बाबा एकमेकात. हा पाट एकदा भुईमुगासाठी काय साफ केलेला आम्ही, बा बा डेंजर. पप्पा आमचे वैतागले बिचारे या पाण्याच्या नादात. पावसा ये तरी.
हा हे आमच्या आबा मामाची खोपी. शेतकरी मित्र त्यांचे इथे जेवतात, जेवण करतात उसात जेव्हा कामाला येतात तेव्हा. हे काय करंट लावलेले आहेत
डुकरांसाठी सोलरवर.
बेकार. हा तर बारीक पाऊस आलाय, आम्ही खोपीत बसलोय. बघूया आता हा किती जोरात येतोय.
सोलर एवढं करंट देतं,
हम्म तर पाऊस तर गेलाय, आम्ही आता निघालो आहे वरती जायला. देखते अभी कैसा क्या जुगाड कर सकते. पण नाही.
पुढचा काय दिसतच नाही.
तो ऊस दिसतोय ना, त्याच्या आधीपासून चालतोय आम्ही. आणि माझी चप्पल मी पप्पांना दिलेली. या मोठ्या रानात पाय ठेवूक जरा भीती वाटतं, बाकी काय नाही. काय असला ना तर काम सगळं वांद्यात. बरो मी पावना देवीचं आणि स्वामींचं नाव घेतोय आणि बिंदास घुसतोय. पप्पा म्हणतात लाजाळूचे काटे सांभाळून ये, तीन दिवस पायांना लागतातच आहेत. हे बघा इथे लाजाळू आहे, इथे लाजाळू आहे. हे बघा ही सगळी लाजाळू. I, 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 I. लागले लागले. आई. हा, भूक लागली माका आता. कधी संपणार हे व्याप देवा. आता काय ना जाऊ. ओके, स्वामी समर्थ.
जवळ येईल पाण्याच्या. तर मंडळी कॅनलला पोहोचलोय. कुर्ली धरणाचं पाणी ह्या कॅनलला येतं जर त्यांनी सोडलं तर. आता त्या साईडला एक व्हाळ आहे, तो व्हाळ परतवायचा कॅनलमध्ये. कॅनलचं पाणी मग पाटात जाईल आणि मग ते आपल्या शेतात येईल. चला, मेहनत ही चुकत नाही कधी, ती भंगली करूचीच लागता. तर व्हाळाचं पाणी जिथे जातं ते त्या साईडला एक ना एक होल पडलेला आहे, तर तो होल जरासा मोठा केलेला कोणीतरी आणि त्यातून पाणी कॅनलमध्ये जातं आणि कॅनलचं पाणी काल पा पाटात जातं. तर इथे आता तो बांध कालच्या पावसाने तुटलेला म्हणून तो बांध परत बांधतोय आणि पप्पा वरती गेले. त्या व्हाळाचं पाणी मोठं होतं का बघायला, ह्या साईडला येतं का थोडं. आणि हे सगळं बुळबुळीत झालंय. छे, बिना चपली जाऊ शकत नाही. एस्सल वर्ल्ड होईल माझा इथे, एस्सल वर्ल्ड. चल जाऊ दे जाग्यावर. हे आमच्या पप्पांची करामत आहे. हे डायरेक्ट आता जिथे बांध केलं तिथे अडकायला पाहिजे होतं. धोंडो ना, हे बघा पप्पा, लयच बुळबुळीत झाला सगळा. तर पप्पा ते काम करेपर्यंत मी ते एका झाडा झाडावर चढून हे फांद्याचे जे पानं काढलेत, हे पाणी अडवण्यासाठी खूप उपयोगाचं असतं. सो किंदळीची पानं काढले, आता ही घेऊन पाटाकडे जाते, म्हणजे ते अजून फूग लागत आणि फूग लागली की पाणी प्रेशरने सगळं एका साईडने ओतेल. जेवणाची सुट्टी.
होय, दोन.
काय काय आणलास तू? काय आणलं आई?
मी गोलमा थपथपीत.
वा आई, तुम्ही काय आणलाय?
ते काही बरोबर नाही बाकी आहे.
<laughs>
<laughs> हा
बकऱ्याचा
गोलमाच केलेला पण ते
जळला
काय केलं आईने?
खाऊन बघ.
हे आईने नाही केलंय, पप्पाने केलंय.
पप्पानी?
बेतका आणि दोडिया
हा माझा गोलमा, हे ताईचा गोलमा.
ओके.
ग भाकरी दे इकडे.
आणि चपात्या घ्या, आमच्या चपात्या घ्या.
हिला पाणी
सकाळी जाता गेले नाही.
तुम्हा माझ्यामुळे काय नाही बाबा, ते गेले अगदा आणि इले खाई तुमचे किरण.
ह्या आईमुळे,
ऊस खाऊन इले.
मी ह्या आईमुळे बोललो, ह्या आईमुळे नाही.
वय.
<laughs> तर मगाशी जे आम्ही पाणी आणायला गेलेलो ते पाणी आलं. त्यानंतर हा कोपरा भरायची वाट बघितली, हा कोपरा भरला.
पुढे पुढे काढते, पुढे काढ ना.
तसं आता दोन तास मारलेत. तास म्हणजे अजून एकदा आपण यात चिखल करणार, त्याच्या आधी खत मारायला लागेल. आणि त्यानंतर हा कोपरा दुडलेला आहे, ह्याला तास मारून चिखल, त्याला दूर तास चिखल तिन्ही करायचे, बाकी दोन्ही दुडलेले आहेत.
पाणी लावते.
सो हार्डली दीड तास जाईल अजून मला त्यांना चिखल विकल करून द्यायला. आणि आपण ते दात रुपत होते म्हणून त्या भावाची एक प्लेट घेऊन आलो, जी दाताला अटॅच केली, ती नंतर काढताना दाखवतो. आता खत मारूया, एवढा आवरूया, हे आवरूया. खूप जिद्दा नाही सोडायची की मा का होगा. ओके, तर आपला सेकंड लास्ट कोपरा होता तो पण झालाय. आता फक्त पप्पा उभे आहेत, तो छोटासा कोपरा बाकी आहे, तो झाला की झाला. मग हे सगळं त्यानंतर पॉवर टिलरला स्वच्छ धुवायचं आहे, दात काढायचे, चाका लावायचे, छान व्यवस्थित पॅक करून ठेवायचं आहे. अजून पण मामाचं घर दाखवायचं राहिले, तेवढा एक कोपरा नांगरला की पटकन मामाचं घर दाखवूया आणि मग हे आवरावर करूया. मी म्हटलं पप्पा पण लावतात की काय, मला वाटलं पप्पा पण तरव लावतात की काय वाकून. आई काय करते, तू काय करतेस?
हा? मला बाहेर येत आहे.
जावा तुम्ही आमच्या गट्टीत नको, मला नको म्हणतात.
ओके, तर हे आहे मामाचं घर, याचं काम चालू आहे. आणि वरती माडीवर पण काही घरं काढलीत हे बघा या साईडने, आणि ओपन टेरेस पण ठेवलं आहे. सेम त्या मामाने पण तसंच केलेलं हो. आणि हे आमचे मामा आहेत जे वरीला राहायचे पोलीस कॅम्पात, आता त्यांचा मुलगा पण पोलीस आहे, मामासुद्धा पोलीस होते. तर घरात एंट्री केल्यानंतर हा हॉल आहे.
ज्याला इथे ह्या टाईल्स लावल्यात, इथे कलर मारणार आहेत. त्यानंतर हे देवघर आहे. देवघरला दोन खिडक्या, त्यानंतर इथे एक खिडकी आहे आणि देवघरला अजून टाईल्स लावायच्या बाकी आहेत. या कमी पडल्या ना टाईल्स.
हा हा कमी पडलंय ते उद्या येतील बोलतात.
हम्म. हे पण छान आहे कृष्णाची मूर्ती.
हो.
आणि हा गणपती बाप्पासाठी असा छान ओटा केलाय. किती बी एच के मामा हे?
बा साडेबाराशे स्क्वेअर.
स्क्वेअर फूट आहे नाही? किती बेडरूम किती आहेत?
चार आहे.
चार बेडरूम. हा एक बेडरूम आहे. बेडरूमची खिडकी, वर सामान ठेवायला. त्यानंतर
आहे ना, सामान वरती घेऊन आहे.
हो हो हा हा एक बेडरूम आहे. हा किचन आहे. थोडं लाईटचं काम अजून केलेलं नाही, म्हणजे बोर्ड घेतले फक्त लाईन नाही घेतली अजून. कनेक्शन बाकी सगळं दिलेलं आहे. सो हा किचन आहे. किचन पण छान मोठं आहे. त्यानंतर इथे एक बेडरूम आहे. हे झाले चार बेडरूम. ही मागच्या दाराला पडवी काढलेली आहे. तिथे टॉयलेट बाथरूम आहे. हे चुलीसाठी ठेवलंय, चूल पेटवायला. पाठीमागे मामांची जागा बघा किती आहे. तो जो गडगा दिसतो ना तिथपर्यंत जागा आहे. आणि हे सगळे मामांची नारळ, चिकू, त्यानंतर कलमाची झाडं, कोकमाची झाडं आहेत. त्यानंतर तो शेगूल आहे, काजूची झाडं आहेत. इथे थोडीशी शेती पण केली आहे मामाने. तिथे बघा नारळच नारळ लावलेले आहेत. ही इथे टॉयलेटची टाकी काढली आहे. आता जाऊया वरती. वरती जायला ह्या घरातूनच पायऱ्या केल्या आहेत. हे इथे प्लास्टरचं काम चाललंय. हळू हा, डोक्यात मारशात काहीतरी. हो हो. इथे ही गॅलरी काढली छोटीशी. वरचा व्ह्यू आहे. वरती कौल आहेत. वा, छान केलं रे प्लास्टर. हा एक बेडरूम आहे. हा एक बेडरूम आहे. त्यानंतर हा मास्टर बेडरूम आहे, टॉयलेट बाथरूमवाला. हो. And this is open terrace. आणि हा वरून नजारा. सो एकंदरीत आमच्या मामाचं हे घर तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. छान वाटतंय ना मामांचं घर? खूप छान आहे आणि संपूर्ण काम झाल्यावर आणि आजूबाजूचं क्लीन झाल्यावर अजून छान दिसेल. मे बी तेव्हा पण तुम्हाला परत एकदा दाखवेन. आणि आपली यावर्षी शेती संपन्न झाली आहे मित्रांनो फायनली. हरकुळत नाही गेलं काही, कारण यावेळी तितके चान्स कमी होते हरकुळत करायचे आणि गौरेडे वगैरे खूप त्रास येत होते, त्यामुळे वाड्याकडे पण नाही केलं. जे काही केलं ते इथेच केलं. पुढच्या वर्षी हरकुळात जोमाने शेती करू.
पण व्यवस्थित नियोजन करून, कारण तेव्हा मसालासुद्धा असणार आहे. सो मसाला आणि ह्या शेती ह्या दोन्ही गोष्टी प्रॉपर सांभाळता येतील असं नियोजन करू आणि छान शेती करू. या वर्षीचा तांदूळ तुम्हाला देता येईल की नाही माहीत नाही, पण इतरांकडून घेऊन नक्की देईन. या सगळ्या तयार शेती करतात, सगळ्यांकडे वाडा कोलम आणि अजून एक कुठली ती जात मिळाले, बारीकच असतो. सो मी तुम्हाला भात कापणीनंतर तांदूळ देऊ शकतो. बाकी कुळीत पीठ, वडेपीठ, घावणे पीठ आपल्याकडे अजूनही अवेलेबल आहे बारा महिने. काजू तुम्ही कधीही मागू शकता. ओके, तर मी सगळ्यांना घरी सोडलंय आणि आता मी स्वतः मित्रांकडे जायला निघालोय, त्यांना घरी घेऊन जायचंय आणि त्यानंतर श्वेता त्यांना जेवण करून घालणार आहे. आता काही शूट नाही करत आहे, दमायला भरपूर झालंय. सो मित्रांना उद्या दाखवेन. सगळे वर्गमित्र आहेत आणि ठाण्यातच राहतात, छोटी मोठी नोकरी धंदा करतात. So after so long time आम्ही भेटतोय, खूप छान वाटतंय. आणि आमच्या मामाचं नवीन जे घर बनतंय ते तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. बाराशे स्क्वेअर फूट आणि सात सात सेवन बी एच के असं त्यांनी विला बांधलाय. खूप भारी वाटतंय असं सगळं बघून, छान वाटतंय. होप सो आपलं पण स्वप्न काहीतरी पूर्ण होईल अशी आशा धरून त्या प्रयत्न चालू आहेत. Let's see कधी काय होतंय. बाकी स्वामींना आणि पावनादेवीला काळजी. तुम्ही काय करायचं आहे आता, हे भातशेतीचा व्हिडिओ बघितलात, सो कसं वाटलं तेही सांगा, मामाचं घर कसं वाटलं तेही सांगा. चॅनलवर नवीन असेल तर काय कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. चार लाख सबस्क्रायबर लवकर पूर्ण होऊ दे अशी आशा बाळगतो. एक लाईक हक्काने करा, एक कमेंट करा आणि बाकी भेटू उद्याच्या भागात. तो पण टाटा बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या, सैन राहा.